कलिंगड शेतीचा हंगाम शेवटच्या टप्प्यात असून यावर्षी उत्पादन बऱ्यापैकी झालंय कुडाळ तालुक्यातील पाटगावात शेतकरी वर्गाने मोठ्या प्रमाणात कलिंगडाची शेती केली आहे त्या कलिंगडाची विक्री सुद्धा राज्यात होते जवळपास महिने या कलिंगड शेतीसाठी मेहनत घ्यावी लागते यातून आर्थिक फायदा बऱ्यापैकी होतो मात्र वन्य प्राण्यांकडून कलिंगड शेतीचे मोठे नुकसान होत आहे यामुळे मोठे आर्थिक नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागत आहे अशा प्रकारे कलिंगड शेतीचा आत्ताच हंगाम सुरू आहे कलिंगण पिकाचा हंगाम हे जवळजवळ तीन महिन्याचं असतं आणि त्याची वाफे तयार करून ते काही अंतरावरती बी घालावं लागतं आणि त्यातून त्यांना त्या टिबकच्या पाण्याप्रमाणे ती, ते ते ती पाईपलाईन करून पाणी सोडावं लागतं सगळं काही ते व्यवस्थित होतं पण वन्य प्राणी गव्याराड्याचं प्रमाण आता भरपूरच झालं इकडे माकड तर बघायलाच नाही आणि तसेच हे डुकर वनगाई यांचा भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान करण्याचं प्रमाण झालेलं आहे नफा नफ्याचं प्रमाण कसं आहे आता नफा म्हणजे कीटकनाशक आणि रासायनिक खतं वगैरे ही मोठ्या प्रमाणात आता महागाई झालेली आहे आणि त्याचा सगळा जर अंदाज घेतला खर्च घेतला तर त्याच्यात मोठंसं काही मिळत नाही कारण इथे आम्हाला कुठल्याच प्रमा प्रकारचे असे हे नाही आहे की बाबा सरकारकडून काहीतरी मिळेल नुकसान भरपाई वगैरे असं तर काहीच नाही आहे उष्णता वाढली आहे की जागच्या जागी फळ ढगायला जात आहे त्याच्यात खूप नुकसान आहे उष्णतेमुळे हां आता सध्या कलिंगडचा व्यवसाय म्हणजे सध्या कलिंगण चांगलं आहे आणि आमच्या कृषी पंचवार्षिक पाटगावातून हे कलिंगण नाही म्हटलास तरी सिंधुदुर्ग कोल्हापूर बेळगाव या साईडला म्हणजे बाहेर पाठवला जातो माल पण त्याला तसं प्रोत्साहन भेटत नाही आणि जेवढा खर्च होतो तेवढा काही त्याला ते भागत नाही पण एक धंदा म्हणून करावा लागतोय वन्यप्राण्यांचा त्रास होतो का वनगाई तुम्ही डुकर म्हणा याक म्हणा ते गवेरेडे म्हणा हे आम्हाला खूप त्रास देतात आता नाही म्हटलास तरी अर्धी भाग आमची गव्या रेड्याने खाल्लेली आहे आणि याच्यातून आम्हाला सुटका काय मिळतच नाही आहे कारण रात्रंदिवज इथे पडून राहण्या राहून मग हे उत्पन्न केलं पाहिजे याच्यातून खरोखरच काही निष्पण होत नाही आणि जो शेतकरी करतोय तो ह्याच्यात नप्यात काय येत नाही सर्व तोट्यातच होतोय सौर ऊर्जेवर वगैरे पंप हा सौर ऊर्जेचा पंपाचा असा विषय आहे आमच्या कोकणातील भाग हा उंच सकल दऱ्यातून निघालेला आहे त्याच्यामुळे सौर ऊर्जेचा पंप आधी पैसे भरा आणि सौर ऊर्जे पंप घ्या हे जे सांगतात त्यापेक्षा जे आता घाटावर जाणी त्यांनी किंवा इथे कोकणातही म्हणा की याला पंपाला मान्यता देताना ती पहिली आता वार्षिक बिलं वगैरे पहिले पंपाची माफ केलेली आहे आणि त्यामुळे आता सौर ऊर्जा घ्या म्हणून सांगताय त्यापेक्षा आमच्याकडे कोकणात पहिले पंप होते ते द्या तुम्ही आम्हाला वीज माफ करू नका पण पहिले पंप द्या